गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरात घराशेजारी असणाऱ्या झाडाला मधुकर मोरे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्येपूर्वी खिशामध्ये चिठ्ठी लिहून फायनान्स कंपनीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं नमूद केलंय. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरामध्ये मायक्रो फायनान्स कंपनीकडून जादा व्याजदराने कर्जे वाटप केले जातात. या आमिषाला सर्वसामान्य कामगार वर्ग बळी पडून कर्ज काढत असतात. कर्ज न भरल्यानंतर फायनान्स कंपनी मोठ्या प्रमाणात तगादा लावत असते. शहरातील गावभाग परिसरात जामदार गल्ली येथे राहणारे मधुकर मोरे यांनी एका प्रायव्हेट फायनान्स कंपनीकडून काही कर्ज घेतलं होतं. ते कर्ज फेडण्यास विलंब लागत असल्यामुळे या कर्जाची रक्कम भरा असं या बँकेचे काही कर्मचारी अहोरात्र, सकाळ दुपार त्यांच्याकडे तगादा लावत होते. गेल्या काही दिवसांपासून मोरे हे डिप्रेशनमध्ये होते. ते शहरातील गावभाग परिसरातील एका बिअर बारमध्ये वेटरचे काम करत होते. तिथे येऊन सुद्धा हे फायनान्स कंपनीचे कर्मचारी त्यांना जाच करत होते. यालाच कंटाळून मधुकर मोरे यांनी आपल्या घराशेजारी असणाऱ्या एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी "मी फायनान्स कंपनीच्या तगाद्याला कंटाळून आत्महत्या केली आहे" असे या चिठ्ठीमध्ये नमूद केलं. या घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी लिहिलेली चिठ्ठी जप्त केली. या घटनेमुळे गावभाग परिसरामध्ये खळबळ माजली. मोरे यांच्या नातेवाईकांना कळताच फायनान्सच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तरच आम्ही मृतदेह ताब्यात घेऊ, पण पोलिसांनी समजावून सांगितल्यानंतर मोरे यांचा त्यांच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवाराने मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. सध्या मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या तगाद्याला कंटाळून महिला, पुरुष काहींनी आत्महत्या केली तर काहींनी गाव सोडलंय. मधुकर मोरे यांच्या आत्महत्यामुळे शहरामध्ये मायक्रो फायनान्समुळे एकाचा बळी गेलाय अशी चर्चा सध्या उमटली आहे. मायक्रो फायनान्सची वसुली म्हणजे सावकारकीपेक्षा जास्त वसुली असते. वसुली करताना गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी ठेवलेले असतात. त्यामुळे वसुलीच्या तगाद्याला कंटाळून अनेक युवक व कामगारांनी आत्महत्या केली. अशा मायक्रो फायनान्सवर कायद्याच्या कचाट्यात राहून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होऊ लागली. मायक्रो फायनान्सप्रमाणे कायद्याचा धाक दाखवून वसुली करत असतात. अहोरात्र दिवसा घरी येऊन वसुली करत असतात. त्यामुळे कर्ज प्रामाणिकपणे भरणाऱ्या नागरिकांमध्ये सध्या तीव्र संताप व्यक्त होऊ लागलाय.